फक्त दीडशे रुपयामध्ये अंगठी आणि आठशे रुपयामध्ये बांगड्या. तुम्हाला काय वाटतंय, नकली अंगठी किंवा नकली बांगड्या असतील ना? तर असं अजिबात नाहीये, कारण New Shriniwas Jewellers खास तुमच्यासाठी घेऊन आले आहेत सुवर्ण स्वप्नपूर्ती योजना, ज्यामध्ये फक्त दीडशे रुपयापासून तुम्ही सोनं खरेदी करू शकताय. या योजनेअंतर्गत रोज एक ठराविक रक्कम ऑनलाईन बँकिंगद्वारे तुमच्या खात्यातून वजा केली जाईल आणि त्या रकमेतून आजच्या बाजारभावानुसार सोन्याची खरेदी सुद्धा केली जाईल. दोनशे सत्तर दिवसांनी म्हणजेच योजनेच्या पूर्णत्वानंतर तुम्ही या रोज सेव्ह केलेल्या पैशाचं रूपांतर सोन्याच्या दागिन्यांमध्ये करू शकताय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्कीम मॅच्युअर झाल्यावर तुम्हाला दागिन्यांच्या मजुरीवर पंचवीस टक्क्यांची सवलत सुद्धा मिळणार आहे.
माझ्या रे हळुवार तू प्रीतीची नाळ जोडली.
New Shriniwas Jewellers हे छोट्या गुंतवणुकींना मोठ्या स्वप्नामध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला मदत करतात आणि म्हणूनच त्यांनी आपल्याला सोन्याचे मालक होण्यासाठी सुवर्ण स्वप्नपूर्तीचा मार्ग उपलब्ध करून दिलाय. म्हणजेच आता थेंबे थेंबे सोने साचे. छोट्या छोट्या गुंतवणुकीतून मोठी बचत करण्यासाठी आजच नक्की व्हिजिट करा New Shriniwas Jewellers, Nashik.